स्वामी समर्थ गुरुवार व्रताची चमत्कारिक कथा सविस्तर दिली आहे. कथा, नोकरीचा चमत्कार. ठिकाण, पुणे. व्यक्तीचं नाव, सौरभ देशमुख, एक हुशार पण बेरोजगार तरुण. कुटुंब, आईवडील, एक बहीण, सर्वजण स्वामी समर्थांचे भक्त. सौरभनं इंजिनिअरिंग पूर्ण केलं होतं, पण दोन वर्षांपासून नोकरी मिळत नव्हती. मुलाखती दिल्या, प्रयत्न केला, पण यश काही मिळत नव्हतं. हळूहळू घरची परिस्थिती खालावत चालली होती. आईचं मन खट्टू होत होतं, पण ती नेहमी म्हणायची, स्वामी समर्थ पाहतील बाळ, योग्य वेळ येईल. एक दिवस सौरभच्या आईच्या मैत्रिणीनं तिला स्वामी समर्थांचं नऊ गुरुवार व्रत सांगितलं. मनापासून व्रत केलंस तर स्वामी तुला वाट दाखवतील, असं ती म्हणाली. सौरभला थोडं संकोच वाटत होतं, पण शेवटी आईच्या आग्रहामुळे आणि स्वतःच्या अडचणींमुळे त्याने व्रत करायचं ठरवलं. पहिला गुरुवार सकाळी स्नान करून सौरभनं व्रत केलं. दिवा लावला, स्वामींची आरती केली. त्याच दिवशी एक मित्राचा फोन आला. एक कंपनी इंटरव्ह्यू घेत आहे, चल ये. सौरभ गेला, पण थोडं अपूर्ण वाटून तो निवडला गेला नाही. दुसरा ते पाचवा गुरुवार. प्रत्येक गुरुवारी सौरभ उपवास करत होता. संध्याकाळी स्वतः आरती करत असे. आणि आश्चर्य म्हणजे प्रत्येक गुरुवारी काही ना काही संधी त्याच्याकडे येऊ लागली. एका ठिकाणी इंटरव्ह्यू झाला, जिथे त्याला पहिल्यांदाच तू खूप इम्प्रेस केलंस असं ऐकायला मिळालं. दुसऱ्या गुरुवारी एका कंपनीनं त्याचं पूर्वीचं रिझ्युमे पाहून पुन्हा बोलावलं. तिसऱ्या गुरुवारी तो योगायोगानं एका वयोवृद्ध साधुबाबांच्या संपर्कात आला, जे म्हणाले, बाळ, गुरुवारी तू जे करतोस ते फुकट जात नाही. स्वामी तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत. सातवा गुरुवार. त्या दिवशी त्याने मनापासून प्रार्थना केली. स्वामी, मला आता खूप गरज आहे. मी थकलोय. आता फक्त तुमची कृपा हवी. रात्री त्याला स्वप्नात स्वामी समर्थांचं दर्शन झालं. स्वामींनी केशरी झब्बा घातला होता. ते म्हणाले, उद्या तुझ्या आयुष्यात नवा गुरुवार येणार आहे, तयार राहा. नववा गुरुवार. सकाळी त्यानं उपवास केला, आरती केली आणि प्रसाद वाटला. दुपारी एक कंपनीकडून फोन आला. सौरभ देशमुख, आपण दोन महिने आधी आमच्या ठिकाणी अर्ज केला होता, आता तुमचं सिलेक्शन झालं आहे. तुम्ही आमच्या ट्रेनिंगसाठी पुढच्या आठवड्यात येऊ शकता. सौरभ अवाक झाला. त्याचं डोळ्यांतून पाणी आलं. वडिलांनी स्वामींचा फोटो उचलून माथ्यावर ठेवला. आई म्हणाली, बघ, स्वामींनी आपल्या घरात कृपा केली. कथेचा शेवट. आज सौरभ चांगल्या कंपनीत नोकरी करत आहे. दर गुरुवारी तो अजूनही एक छोटा उपवास आणि आरती करतो. आणि तो दरवेळी म्हणतो, स्वामी समर्थांचा कृपाछत्र जोवर डोक्यावर आहे, तोवर काहीही अशक्य नाही.